नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एक पार्टी 1500 देतेय, दुसरी 3000. ज्येष्ठ अभिनेते गिरीश ओक यांना पडला प्रश्न. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्राम शिगेला पोहोचलाय. महाराष्ट्रात निवडणुकांच्या प्रचारासाठी अवघे 24 तास शिल्लक आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सातत्यानं चर्चा पाहायला मिळते. मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये देण्यात आले आहेत. असंख्य महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत. या योजनेवरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यातच आता एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्यानं यावरून टीका केली आहे. मला पडलेले दोन भाबडे प्रश्न. पहिला, एक पार्टी 1500 देतेय, दुसरी 3000 देणार, म्हणजेच इतरही बरीच पैशांची आश्वासनं दिली जात आहेत. पण हे देताय, देणार कुठून? आपल्या टोल, आयकर, GST मधूनच ना. मग आपल्याला विश्वासात घेऊन विचारणं सोडाच, पण सांगणं तरी दुसरा. आणि हे जे ATMच्या किंवा इतर गाड्यांमध्ये पैसे पकडले जात आहेत ते असे ऑड संख्येत म्हणजे 1 कोटी 27 लाख किंवा 2 कोटी 70 लाख असे कसे आहेत? देणाराही असं का देतोय आणि घेणारालाही असे कसे हवेत की हे वरचे पैसे म्हणजे पोहोचवणाऱ्यांच्या पोहोचवण्याच्या मेहनताना आहेत की पोहोचवताना ते पोहोचवणारेच लंपास करतायत किंवा पकडणारे थोडे लंपास करून उरलेलेच सापडले असं सांगतायत? कुणी सांगेल का मला? असं गिरीश ओक यांनी म्हटलंय.